नमस्कार मित्रांनो, आज आपण व्याधी चॅप्टर कंप्लीट करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला हँडरिटन नोट्स, पेपरच्या वेळी शेवटी तुम्हाला जे पाठ करावं लागणार आहे ते श्लोका, कंपायलेशन आणि नंतर एक फेमस आचार्याचं किंवा फेमस ऑथरचं म्हणता येईल मस्त बुक आहे ते एक्सप्लेन करून मिळणार आहे. पार्ट वनमध्ये आपण हँडरिटन नोट्स एक्सप्लेन करणार आहोत, पार्ट टूमध्ये बुक एक्सप्लेन करणार आहोत. तर मग सुरू करूया पार्ट वन. व्याधी, त्याच्यामध्ये पहिली डेफिनेशन आहे तच्च दुःख समयोगे व्याधी उच्यते, ज्याचा अर्थ असा आहे की manifestation of discomfort to the body is called as व्याधी. कोणताही कोणत्याही प्रकारचं डिस्कम्फर्ट आपल्या बॉडीला झालं तर त्याला व्याधी म्हणायचं. दुःख काय वाक मनसी पीडा. दुःख म्हणजेच काय तर बॉडी, स्पीच आणि माइंड यांना होणारी होणं यामध्ये होणारे प्रॉब्लेम्स म्हणजेच दुःख. दोष दुष्य समूर्छन जनितो व्याधी. या तीन डेफिनेशन्स पाठ करायच्या आहेत. synonyms ऑफ व्याधी. तत्र व्याधीर आमयो गद आतंक यक्ष्म ज्वरो विकारो रोग इत्यर्थ अंतरम. यामध्ये व्याधीचे सिनॉनिम्स काय काय आहेत? आमय, गद, आतंक, यक्ष्म, ज्वर, पाच आहेत. दुसरा पॉईंट आहे क्लासिफिकेशन ऑफ व्याधी. व्याधीचं क्लासिफिकेशन किती प्रकारचं केलं आहे तर डिसीजेस आर न्यू इन्युमेरेबल, असंख्य प्रकारचे डिसीज असतात. Based on their multifactorial nature, त्यांच्या मल्टीफॅक्टोरियल नेचरवरून असंख्य प्रकारचे डिसीज असतात. So let's continue. One type of व्याधी, उसमें क्या है, ज्याच्यामध्ये काय आहे दुःख सामान्य. हे एक प्रकारच्या व्याधीमध्ये पहिलं आहे दुःख सामान्य, ज्याच्यामध्ये काय लिहायचं, discomfort is common in all types of व्याधी. कोणत्याही प्रकारची व्याधी असेल तर त्याच्यामध्ये त्रास तर होणारच आहे. दुसरं काय आहे वन टाईप ऑफ व्याधीमध्ये दुसरं रुक सामान्य. रुक म्हणजे पेन. पेन हा सगळ्या व्याधीमध्ये कॉमन असतो. आता एक टाईपच्या व्याधी झाल्या, दोन टाईपच्या व्याधी काय काय आहेत प्र तर हे नऊ प्रकारचं आहे, ज्यामध्ये प्रभावभेद, प्रभावभेद पहिला आहे, ज्यामध्ये साध्य आणि असाध्य. साध्य म्हणजे जे आजार लवकर बरे होतात, असाध्य म्हणजे जे आजार बरे होत नाहीत. बलभेद, मृदू आणि दारुण. मृदूमध्ये जे आजार लवकर बरे होतात, ज्याला जास्त कष्ट लागत नाही बरे व्हायला. दारुणमध्ये बरे होतात पण खूप क्रॉनिक असतात ते, खूप दिवसांपासून तो आजार असतो आणि तो बरा व्हायला पण खूप दिवस लागतात.
अधिष्ठान भेद, शरीर अधिष्ठान आणि मनो अधिष्ठान. तर शरीर अधिष्ठानमध्ये जे आजार असतात ते सत्तर टक्के आजार वात, पित्त, कफ हे रिझन असतं. यांचं विसिएशन झाल्यावर सत्तर टक्के हे रिझन असतं. दहा टक्के काय असतं? रजस आणि तमसचं विसिएशन, आणि दहा टक्के रिझन हे असतं की धातू आणि मलमध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल. तर मनोअधिष्ठानामध्ये सत्तर टक्के रिझन हे असतं की रजस आणि तमसमध्ये प्रॉब्लेम आहे आणि वीस टक्के मग बाकीचे सगळे वातपित्त, कफ, धातू आणि मल. क्रियाभेदमध्ये चौथा आहे क्रियाभेद, ज्याचे टाईप्स आहेत शस्त्रसाध्य आणि स्नेहादी क्रियासाध्य. शस्त्रसाध्यमध्ये तो आजार आपण सर्जिकली बरा करू शकतो. स्नेहादी क्रियासाध्यमध्ये नॉन सर्जिकल पद्धतीने आजार बरा केला जातो. निमित्तभेद, स्वधातू वैषम्य, आगंतुज. स्वधातू वैषम्य म्हणजे इंटरनली आणि आगंतुज म्हणजे एक्सटर्नली. एक्सटर्नल फॅक्टर्समुळं आजार झालेला असतो. आशयभेद, आमाशय, पक्वाशय. आमाशयमध्ये आम्लपित्तचे आजार होतात आणि पक्वाशयाचा आजार कोणता आहे? अतिसार. स्वतंत्रादिभेद, स्वतंत्र पूर्वरूप कोल्ड आणि फीवर हे पूर्वरूप आहेत. आणि परतंत्रमध्ये उपद्रव, त्याच्यामुळं काय झालं? हेडेक, कफ, चक्कर हे उपद्रव. हे प्रॅक्टिकल लिहिलेलं आहे, हे इम्पॉर्टंट नाही. तर तिसरा प्रकार काय आहे बघा, तीन टाईपचे व्याधी ज्यामध्ये तीन दिलेले आहेत. पहिलं पहिले तीन टाईपचे व्याधी कोणते? निज, आगंतुज, मनस मानस. दुसऱ्या टाईपमध्ये आध्यात्मिक, आदिदैविक, आदिभौतिक हे इम्पॉर्टंट आहेत, ह्यांचं नंतर क्लासिफिकेशन दिलेलं आहे. आणि तिसऱ्या टाईपमध्ये दोषज, कर्मज आणि दोषकर्मज. तसंच चार टाईपचे व्याधी काय काय आहेत? सुखसाध्य, कुच्छ्रसाध्य, याप्य, प्रत्यखेय. पाच टाईपचे काय काय आहेत? वातज, पित्तज, कफज, रक्तज, सन्निपातज. सात टाईपचे व्याधी आता काय काय आहेत? आदिबलप्रवृत्त, जन्मबलप्रवृत्त, दोषबलप्रवृत्त, कालबलप्रवृत्त, दैवबलप्रवृत्त, स्वभावबलप्रवृत्त, संघातबलप्रवृत्त. आणि दो सात टाईपच्या व्याधीमध्ये दुसरा प्रकार, अजून एक सात टाईपचे व्याधी कोणकोणते आहेत? सहज, गर्भज, जातज, पीडज, कालज, प्रभावज, स्वभावज.
आता आत्तापर्यंत जेवढं झालं तेवढं इंट्रोडक्शन, क्लासिफिकेशन हे सगळं व्याधीचा क्वेश्चन आल्यानंतर लिहायचंच आहे आपल्याला. त्यापुढं त्रिविध व्याधी एक्सप्लेन करा म्हणालं तर त्रिविध व्याधीमध्ये आध्यात्मिक, आदिभौतिक आणि आदिदैविक हे तीन आपल्याला एक्सप्लेन करायचे तिथून पुढं. तर त्यामध्ये पहिलं आध्यात्मिक, त्याचा श्लोक वातपित्त कफोक्तान शरीरम भाव आध्यात्मिकान तथा रजस तमो भावश्च आध्यात्म व्या आत्मव्याधी अध्यात्म. ज्याचा अर्थ काय होतो? उत्पत्ती ऑफ व्याधी is from vitiation of वातपित्त कफ along with rajas and tamas. कुठल्याही प्रकारच्या व्याधीची उत्पत्ती कुठून होते तर वातपित्त कफमध्ये जर विशिएशन झालं आणि त्यांच्यासोबतच रजस आणि तमस हे जे मानसिक दोष आहेत त्यामध्ये विसिएशन झाल्यावर रोग उत्पत्ती होते. तर आध्यात्मिक व्याधीमध्ये प्रकार काय आहेत? आदिबल प्रवृत्त, जन्मबल प्रवृत्त, दोषबल प्रवृत्त. पहिला प्रकार आदिबल, mainly manifested due to the morbidity of Shukra and Shonita due to Kushta Archas. आदिबल प्रवृत्त व्याधी होतात कशामुळं? मेनली ते शुक्र आणि शोणित, स्पर्म आणि ओवम या दोनमध्ये प्रॉब्लेम असल्यावरच हे व्याधी होतात. तर मातृज व्याधी कोणते? मदर श्रोणित दुष्टिजन्य विकार, प्रमेह, विद्रोह. प्रमेह आणि विद्रोह हे दोन प्रकारचे आजार हे ओवामुळे झालेले असतात. तर पितृज कोणते असतात? जे की स्पर्ममुळे झालेले असतात, दृष्टीजन्य विकार. तर दुसरा टाईप काय आहे? जन्मबल, occurs due to the unwholesome behaviour of mother during conception and pregnancy. Conception आणि प्रेग्नेन्सीच्या वेळेमध्ये आईचं जर वागणं बरोबर नसेल, मानसिक स्थिती मानसिकरित्या फिजिकली ती जर ठीक नसेल तर त्याचा परिणाम बाळावर होतो. तर त्यामध्ये कोणकोणते आजार होऊ शकतात बाळाला? ब्लाइंडनेस, डीफनेस, ड्वार्फिझम, आंधळेपणा, बहिरेपणा किंवा मग ड्वार्फिझम, बुटकेपणा हे आजार होऊ शकतात. जन्मबलामध्ये रस आणि दौरुद दोन टाईप आहेत. रसमध्ये ॲबनॉर्मॅलिटी इन रसधातू आणि दौरुदमध्ये non fulfilment of longing during pregnancy. प्रेग्नेन्सीमध्ये जर त्या आईला कशाची इच्छा झाली खायची प्यायची किंवा तिला जर प्रेम कमी मिळालं घरच्यांकडून, ह्या सगळ्या कारणांमुळे सुद्धा बाळामध्ये आजार येऊ शकतो. ते जन्मबल प्रवृत्तमध्ये येतो. तर दोषबल प्रवृत्तमध्ये काय येतं? Those who manifested due to disturb शारीरिक अँड मानसिक रोग. शारीरिक आणि मानसिक रोगांमुळे जे झालेले आहेत ते दोषबलमध्ये येतात. फॉर जेनेसिस ऑफ दोषबल व्याधी विरुद्ध आहार अँड विहार अलॉंग विथ प्रज्ञापराध is having vital role.
विरुद्ध आहार आणि विहार, त्याचबरोबर प्रज्ञापराध, हे तीन खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करतात हा दोषबल आजार होण्या व्याधी होण्यासाठी. तर त्याचे प्रकार काय आहेत? आमाशय समुत्थ व्याधी आणि प्रक्वाश पक्वाशय समुत्थ व्याधी. आमाशय समुत्थ व्याधी म्हणजे काय? Diseases arises by kapha and pitta dushti take shelter in the amashaya leading to amashaya samutth vyadhi. ज्याचं एक्झाम्पल काय आहे? कामल, रक्तपित्त, ज्वर, प्रमेह. तर कफ आणि पित्त यांच्यामध्ये विसिएशन आलं तर आमाशयामध्ये होणारे आजार आहेत हे. तर पक्वाशय समुत्थ व्याधीमध्ये विसिएशन ऑफ वातदोष, जर वातदोषामध्ये जर प्रॉब्लेम आला तर अतिसार, ग्रहणी हे आजार होतात. तर तिसरा टाईप आपला मनोरोग, occurs due to abnormality or vitiation of raj and tama dosha. मनोरोग म्हणजे मानसिक दोषच खराब झालेले असणार त्यामध्ये. तर रजस आणि तमस हे मानसिक दोषमध्ये विसिएशन आल्यावर उन्माद, उपस्मार, आत्मानिवेश हे आजार होतात. आता आदिभौतिक व्याधी, आध्यात्मिक पाहिलं आपण. सेकंड टाईप आदिभौतिक व्याधी, एक्सटर्नल इंजुरी, बाहेर बाहेर शरीराला काही मार लागला तर त्यामुळे होणाऱ्या व्याधीला आधिभौतिक व्याधी म्हणायचं. संघात बलप्रवृत्त व्याधी, ट्रॉमॅटिक इंजुरी झाली, those which manifest due to assault to weak person by strong person. Strong माणसाकडून वीक माणसाला जर मार मारहाण झाली तर वीक माणसाला लागतं ना, त्याला म्हणायचं. तर शस्त्रकृत कसं नीट करायचं? इंजुरी बाय व्हेरियस वेपन्स. हां, कसं नीट करायचं नाही. शस्त्रकृत म्हणजे इंजुरी जर कोणत्या शस्त्राद्वारे झाली तर सर्जरी झाल्यावर पण ती एक प्रकारची इंजुरी समजू शकतो आपण, कारण तिथं पण वेदना होतातच अनाल्जेसिक काढून टाकल्यावर. त्याचं जर अनस्थेशियाचं जर इफेक्ट कमी झाला तर तिथं पेन जाणवतोच ना. व्यालकृत manifest due to attack of wild animals like tiger, lion. कुठल्या प्राण्याकडून जर दुःख कुठल्या प्राण्याकडून जर अटॅक झाला तर ते व्यालकृतमध्ये येतं. तर आदिदैविक थर्ड टाईप कालबल प्रवृत्त व्याधी, occurs due to effect of cold, heat, wind and sunlight. हे नॅ नेच नॅचरल थिंग्समुळे किंवा वेदरमध्ये चेंज झाल्यामुळे जे आजार होतात. तर कालबल प्रवृत्तीचे परत दोन टाईप आहेत, व्यापन्न ऋतुकृत आणि अव्यापन्न ऋतुकृत. तर व्यापन्न ऋतुकृतामध्ये काय येणार?
Due to abnormal seasonal variation, ऋतूमध्ये चेंज झाल्यामुळं. हीन, रेनी सीझन नो रेन. आता जर रेनी सीझन झालं आणि त्याच्यामध्ये पाऊसच नाही, हे हीन झालं. मिथ्यमध्ये खूप खूप जास्त पाऊस झाला किंवा खूप कमी पाऊस झाला आणि अतियोगामध्ये खूप जास्त पाऊस झाला. हे असं प्रत्येक सीझनचं वेगळं वेगळं, कुठली पण गोष्ट ज्या सीझनमध्ये जेवढी पाहिजे ती सोडून कमी जास्त किंवा वेगळंच काहीतरी झालं त्याच्यामध्ये, तर व्यापन्न ऋतुकृत व्याधी होतात. तर दुसरा टाईप अव्यापन्न ऋतुकृत व्याधी. यामध्ये काय होतं? The diseases caused due to disturbance of dosha naturally occurring in the normal season. Normal सीझनमध्ये दोष इम्बॅलन्स झाला त्यामुळे आजारी पडलं. No seasonal vitiation but normal season. Season तर नॉर्मल आहे आपला, पण दोष चांगले नाहीत राहिले त्यामुळं आजार झाला, तर त्याला अव्यापन्न म्हणायचं. अव्यापन्नमध्ये अजून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आजार दिलेले आहेत. वातचय झाला कधी? ग्रीष्ममध्ये, आणि विशेषण कधी झालं? वर्षा ऋतूमध्ये. तसंच पित्तचय इन वर्षा, विसिएशन इन शरद, कफचय इन शरद, शिशिर, विसिएशन इन वसंत. नंतर आहे दैव बलप्रवृत्त व्याधी. यामध्ये सुपरनॅचरल पॉवर्समुळं आजारी पडलं, म्हणजेच देव, गुरु, द्विज आणि सिद्धी म्हणजे डिवाईन माणूस यांच्यामुळे आजारी पडल्यावर त्या त्या कॅटेगरीमध्ये येतो तो आजार. तर पिशाचदी, डिव्हिल स्पिरिटमुळे आजारी पडलं. विद्युत दशनिकृत, due to the lightning and thunderstorm यामुळे आजारी पडलं. दुसरा आहे स्वभाव बलप्रवृत्त व्याधी, manifested naturally like hunger thirst. स्वभाव बल नॅचरली हंगर थर्स्ट जसं होतं आपल्याला तसंच होती ती व्याधी, ज्याचे दोन टाईप आहेत. कालज, manifest due to the time factor, in spite of taking all precautionary measures they can't be cured. कुठल्याही प्रकारची आपण काळजी घेतली तरीही ज्या काळात ती व्याधी व्हायची ती होतेच, ते ते नीट पण करता येत नाही. But they can be managed by diet and रसायन थेरपीज. फक्त प्रॉपर आहार घेतला आणि रसायन थेरपी केल्या तर त्यांना मॅनेज करू शकतो आपण. इन ओल्ड एज वात रिलेटेड डिसऑर्डर्स, त्याचं एक्झाम्पल काय दिलं आहे? जर म्हातारपण आलं तर त्यामध्ये संधिवात, वात रिलेटेड डिसऑर्डर येणारच आहेत, ज्याला आपण अडवू शकत नाही. पण आपण ते मॅनेज कसं करू शकतो? आहार आणि रसायन थेरपीजद्वारे.
तर अकालज appears in in proper time. जे काळानुसार, आता म्हातारपण काळानुसार आलं तर ठीक आहे, पण त्याआधीच, तो काळ यायच्या आधीच ती ते सिमटम्स आपल्याला दिसायला लागले तर ते अकालज. Occurs due to lack of effort, कमी एफर्ट पडल्यामुळं तसं होतं शरीरामध्ये. मॅनेज्ड बाय दोषिक लाईन ऑफ ट्रीटमेंट, त्या ट्रीटमेंटने मॅनेज केलं जातं. आता वीस वर्षाचा माणूस आहे, त्याला डायबिटीज, अर्थरायटीस, हायपरटेन्शन झालेलं आहे. हे काही वीस वर्षाच्या माणसाला नॉर्मल नाही, अकालज झालं ते. वीस वर्षाच्या मुलाला असला आजार होणं हे नॉर्मल नाही. हा चार्ट तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलं तर. हा क्लासिफिकेशनचा चार्ट आहे, ज्यामध्ये पूर्ण आपण जे आत्ता एक्सप्लेन केले सगळे क्लासिफिकेशन ते दिलेले आहेत त्रिविध व्याधीचे. आता चतुर्विध व्याधी टाईप राहिला आपला, त्यामध्ये साध्य असाध्य व्याधी येतं. साध्य असाध्य विभागत्वम ज्ञानपूर्व चिकित्सक, म्हणजे physician must identify diseases curable or incurable. त्या वैद्याला माहीत असलं पाहिजे कोणता आजार आपण नीट करू शकतो आणि कोणता आजार नीट करू शकत नाही. According to that he should plan the treatment.